गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः. नमस्कार मित्रांनो, आज आषाढी एकादशी म्हणजे मोठी एकादशी. आज दूर दूरून पंढरपूरच्या भेटीला पायी दिंड्या जात असतात, जसे की नाशिक त्र्यंबकेश्वर नृत्यनारायणची, आळंदीहून ज्ञानेश्वरांची, देहूहून तुकाराम महाराजांची, हिंगोलीहून नामदेव महाराजांची, अशा अनेक गावातून पायी दिंडी जात असतात. या पावन दिनानिमित्त मला प्रबोधन करण्याची संधी दिली सर्व शिक्षकांचे आभार मानतो. जे का रंजले गांजले त्यासी मने जो आपुले, तोची साधू ओळखावा देव ते तिची जाणावा. मृदू सबाय नवनीत तैसे सज्जनाचे चित्त, दया करणे पुत्रासी तोची दासानी दासी. तुका म्हणे सांगू किती तोची भगवंताची मूर्ती. मित्रांनो, हा संत तुकाराम महाराजांचा चार चरणाचा अभंग भगवंताने दिलेला मला अल्पशा बुद्धीप्रमाणे सोडवून सांगण्याचा प्रयत्न करतो. जीव सुखाने रंगलेला असो अथवा दुखाने गांजलेला असो, जीव सुखाने रंगलेला असो अथवा दुखाने गांजलेला असो, हे याच्यामध्ये भेदभाव न करता हे सर्व आपल्या असे मानतो तोच खरा साधू असल्याचे मानावे आणि त्याच्याजवळ भगवान आहे असे जाणावे. लोणी जसे आतून आणि बाहेरून मऊ असते तसे सज्जन लोकांचे चित्त असते. ज्यांना कोणी आसरा देत नाही त्यांनाही तो आपल्या हृदयात जागा देतो. जे प्रेम तो आपल्या मुलावरही करतो तेच प्रेम तो आपल्या सेवकावरही करतो. तुकाराम महाराज म्हणतात, अशा साधूबद्दल सांगू किती, साक्षात तो तर भगवान आहे. मित्रांनो, रंजले गांजले म्हणजे काय? रंजले गांजले म्हणजे गरीब, अपंग, गरजू. नाहीतर खरे तर त्यांना पैसे नाही म्हणून काही लोक गरीब नसतात, तर काही लोक मनाने खचलेले असतात. अशा लोकांना मदत करता वेळी आपल्या मनात हा विचार सुद्धा आला नाही पाहिजे, मी त्याला काय मदत करू, त्याच्यात माझा फायदा काय, आ तो माझा कोण लागतो, जात पात, उच्च नीच, गरीब श्रीमंत, काळा गोरा हा भेद न करता आपले कर्तव्य आपण केले पाहिजे. त्याच्यातून आपली माणुसकी ओळखले जाते. श्री संत गाडगे महाराज म्हणतात, देव देवळात नाही, देव माणसात आहे, देव आई वडिलांमध्ये आहे, देव आपल्या चांगल्या कर्मात आहे. माय बाप केवळ काशी, तेणे ना जावे तीर्थासी, तुनलिके काय केले परब्रह्म उभे केले, तैसा होई सावधान हृदय धरी तुका म्हणे माय बापे अवघी देवाचे स्वरूपे. तुका तुकाराम महाराज म्हणतात, त्यांच्या घरी आई वडील असणार काशी स्वरूप महादेव तुमच्या घरीच आहे. तुम्हाला कुठल्याही देवाच्या मंदिरात जायची गरज नाही. पुंडलिकाने काय केले? भक्त पुंडलिकाने काय केले? आपल्या आई वडिलांची सेवा करून साक्षात भगवान पांडुरंगालाही आपल्या घरात विटेवर उभे केले. तसेच आपणही स्वतःला योग्य सवयी लावून संस्काराची देवाणघेवाण करून माणसं देव आहे हे संबोधित केले पाहिजे. तुकाराम महाराज म्हणतात, मानव जाती देवाची स्वरूपे आहे. अजूनही तुम्हाला मी आवडीने सांगेन, देव प्रत्येकाच्या घरी येऊ शकत नाही. चूक झाल्यावर रागवणे, अभ्यास केल्यावर पाठ थापवणे, भूक लागल्यावर जेवण देणे, वेळोवेळी योग्य दिशा दाखवणे हे भगवंताच्या रूपात आई वडील दिलेले आहे. आई वडील आपल्याला जन्म देतात, लहानाचा मोठा करतात, आपल्यासाठी कष्ट करतात, रक्ताचं पाणी करतात. त्यांचे उपकार आपण फेडू शकणार नाही, पण त्यांच्या म्हणण्याप्रमाणे वागून त्यांचे त्यांचे नाव उंच केले पाहिजे, त्यांना समाधान दिले पाहिजे. शेवटी शेवटी एक ओळी तुकाराम महाराज म्हणतात, पुत्र जन्मावा ऐसा गुंडा त्याच्या तिहिनी लोगी झेंडा. पुत्र जन्मावा ऐसा गुंडा त्याच्या तिहिनी लोगी झेंडा. थोडक्यात सांगतो, आई वडील आपला जन्म देतात, त्यांच्या म्हणणं असतं माझ्या मुला माझ्या मुलाने असं काही केलं पाहिजे, चारही दिशांना त्यांचं नाव झालं पाहिजे, गुण गौरव झाले पाहिजे. एवढे बोलून मी माझे सेवेला सेवेला पूर्ण विराम देतो. सर्वांनी माझ्यासोबत हात वरती करा. बोला पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की, जगद्गुरु तुकाराम महाराज की, बोला सब संतन की, भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज जय.